6 वाजले ना, एवढा भरलेला असतो असा Fool Market.
तेच घेतले बघा, खूप खूप फुल घेतले.
फुल सगळे घेतले, मिक्स घेतले ना सगळे.
दाखव कलेक्शन वगैरे.
जय आगरी जय कोली. तर Harsh Keni vlog तुमचं स्वागत आहे. तर आत्ताच आम्ही आलो Gym.
Good morning guys.
आणि Gym कधी पण आम्ही आल्यावरती कोण नसतो, आम्हीच येतो पहिले 4ला. बघा कोणच नाही.
अरे हर्ष, माझं वेट माझा एकदम परफेक्ट, कम नाही झालंय.
काय बोलतो, कमी नाही आला ना, तेवढाच आहे.
नाही हे हा तेवढंच आहे.
माझा वेट वाढला.
काय
एक हप्ता आम्ही आलोच नाही Gymला.
आजपासून कंटिन्यू करणार.
हा, आजपासून कंटिन्यू करायचं आहे Gym.
तर आज मी बायसेप आणि शोल्डर मारणार आहे guys.
Gym continue करायचं आहे आणि नंतर मग आम्हाला Gym झाल्याच्या नंतर जायचं पण आहे कुठेतरी ते नंतर.
आता आज माझ्या घरी puja आहे, रुद्राभिषेक आहे, तर आता आम्ही शॉपिंगला जाणार आहे आता कल्याणच्या Fool Market ला. तर तुम्ही पण या.
हा, तर मित्रांनो आता Gym स्टार्ट केलेली आहे. लक्की, हा कधीपासून केलेलीच आहे.
कधीपासून स्टार्ट केली?
आता तुम्हाला दाखवतो. लक्की बघा कसं सेट मारतोय. किती झाले सेट?
20.
आणि आता जेव्हा आलाय विवेक,
आता नाही आले, 4 वाजता आले.
हा 4 वाजता आजपासून Gym स्टार्ट करणार आहे, तर सगळा शिकवणार आहे. किती आले? लास्टचे सेट, लास्टचे सेट असेच जातात सगळे, लास्टचे सेट.
जय श्रीराम.
आणि गाईज Gymच्या बाहेर बघा, आम्ही तर वर्कआउट करतात आहे. आणि मेंदूवड्याचं शॉप उघड आहे. 5 वाजले, 5. आणि 5 वाजता पण चालू असतो. आम्ही जेव्हा जेव्हा येतात ना, 4ला पण चालू असतो, 5ला पण चालू असतो. आज 5ला ओपन झालंय. म्हणजे आमच्या Gymच्या आधी ना तो शॉप उघडलेला असतो मेंदूवड्याचा. ना बघा अख्खा रोड पूर्ण ये शांत आहे. आणि Gym बघा फक्त 4 लोकच आले. तर मित्रांनो आता आमचा वर्कआउट झाला, आता आम्ही चाललोय फिरायला जरा.
आता आम्ही थोडं फिरणार आहे.
चला चल चल.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे नदीच्या इथे सकाळची थंडी थंडी हवा घ्यायला, हा एअर घ्यायला आलेलो आहे.
हो, नॅचरल एअर पण घ्यायला आलोय आम्ही.
आणि बोलतात ना का डाईट पाहिजे, डाईट वर्कआउट झालं असेल तर डाईट करायचं, तर आमची ऑक्सिजन डाईट आहे.
हो बघा, यो टिटवाला आहे.
आणि बघा
सकाळी किती वाजता रे?
5 वाजले,
हा नाही रे, 5 नाही, 6, 6, 6 झाले.
6 वाजले ना.
गाईज, या ब्रिजवर लय लोकांनी सुसाईड पण केलं आहे. आणि तिथे पुढे बघा किती अंधार आहे. आता आम्ही युटर्न घेणार, आमची फाटली आहे. पडा रे, पडा पडा रे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चल चल चल, येतोय आम्ही. चल चल जाऊ.
चल चल. तर मित्रांनो, आता आम्ही नदीच्या इथून आलो.
बघा इथे वेदन मेरिडियनचा बिल्डिंगचा काम चालू आहे.
हा पुढे थारवानी आहे, पूर्ण थारवानी सिटी.
लय भारी बिल्डिंग आहे. काहीच पेड प्रमोशन नाही, भारी बिल्डिंग आहे. वॉकिंग डिस्टन्स आहे मंदिर पासून.
तर गाईज, आताच मी फ्रेश झालो आणि मस्तपैकी आउटफिट पण मस्त केलेले आहे, कपडे वपडे घातलेच असतं. तर आता जातो आता फुल मार्केटला आणि दाखवतो तुम्हाला का कसं आहे, काय कितीला भेटतं, भाव कसा चालला आहे आता फुल मार्केटचं सगळं दाखवतो. आणि आता गणपती पण चालले आहेत, तर गर्दी पण बाकी असणार आहे. तर सगळा तुम्हाला दाखवतो, भाव किती वाढलेत फुलांचे फुलांचे सगळं दाखवतो. चला गायज, आता आम्ही निघलोय फुल मार्केटसाठी जायला. लक्की आहे आणि दीदी पण आहे. दीदी आता तिथूनच कॉलेजला जाणार आहे.
दीदी कॉल
आणि आता आम्ही जाणार फुल मार्केटला.
तुम भिगो
आणि पाऊस पण पडायला लागला.
भीग रे.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे फुल मार्केटला. पोचलो आता, जस्ट पोचलो आम्ही फुल मार्केटला. असं लाईन सगळं लागलेलं आहे. मेन आतमध्ये आपल्याला भेटतील फुलं, आतमध्ये फुलं पण भेटतील आणि त्याच्या पुढे गेल्याच्या नंतर गोडाऊन पण आहेत मोठे मोठे, तिथं कांदा वांदा सगळ्या भाज्या भेटतील. तर मित्रांनो, आता आम्ही पहिली शॉपिंग केलेली आहे. 50 रुपये किलो आहे हे सफेद आपला येल्लोवाले फुल.
आता रेट हेच आहे
आणि बघा एवढा भरलेला असतो असा फुल मार्केट. आणि सगळीकडे भाव करा, पक्के सारे स्टॉल असे लागलेले असतात, छोटे छोटे स्टॉल असतात बघा, सगळीकडे स्टॉल आहेत. सगळीकडे भाव करा, तुम्हाला कुठे ना कुठे कमी किमतीला भेटणारच.
बघ.
तर गाईज, अर्धी शॉपिंग केली आम्ही, आता अजून घेतात आहे. ये फूल का कैसे है? हा 40 रुपये.
चला.
जास्त बोलते तर चला पुढे बघू आपण. आणि फक्त स्टॉल आहेत तर आपल्याला बेनिफिट पण आहे, सगळ्या स्टॉलकडून जाऊन विचारायचा. आणि आता 9 पण वाजलेत, जेवढे सकाळचे तुम्ही येते ना लवकर तेवढं कमी किमतीला तुम्हाला भेटेल सगळा. म्हणजे सगळ्यांकडून विचारायचं आहे तुम्हाला, एकाच माणसाकडून विचारू नका. हे बघा बरेच असे फुलांचे दुकान आहेत.
कसं आहे?
हे कसं 40च बोलतो
चांगलं वाटतं का बघ?
पण हे ताजा वाटतोय.
हो, अर्धा किलो.
तर Fool मार्केटमध्ये तुम्हाला फक्त फुलच नाही भेटतील, तर केल्याचे पत्ते बित्ते पानं वानं असेल ते पण भेटतील केल्याची ना. अजून वेगळे वेगळे पानं सगळे.
कैसे आहे हो?
हा बघा कसं आहे.
तुलसी कधी का
तर काय आता आम्ही आलोय गजऱ्यांच्या इथे. हे गजरे कसे दिले हे वाले? 60 रुपयाला. कमी किती होणार? 50ला.
ये लो.
तुम्ही बघू शकतात या आजीकडे सगळे फुलं आहेत असे, आपल्या गजरे आहेत सगळे असे
दोन ये. हे दोन घेतले.
कलरफुल आहेत. मग बघू.
आतमध्ये काहीच नाही आतमध्ये. हा, चल बघू.
हा हार आहेत ना मोठे मोठे.
हो हो हो.
आणि इथे तुम्ही समजा तुम्हाला कोणाला फुलांचा गुच्छा द्यायचा असेल तर फुलांचे गुच्छे पण भेटतात इथे. आणि गाड्यांना समजा सजवायचं असेल फुलांच्या गुच्छांनी, परत ते लोक सजवतात, ते सगळं सजवून भेटतं कारवारला सगळ्या गाड्यांना. आणि इथे लग्नाचे हार भेटतात आतमध्ये.
हे घेऊ का एक? घेतो, चांगलं वाटतंय.
घे ना. चांगला वाटतंय.
दे दो एक.
हे बघा मोठे हार पण भेटतात असे.
हो नाही.
कसं आहे? कैसं आहे?
40 रुपया.
40 रुपये.
हाँ.
बघा तुम्ही बघू शकता ताजे आहेत एकदम.
एकदम फ्रेश.
फ्रेश आहेत. आणि बाजूच्या बघा
दागी नहीं है.
इसमें बोलो.
कितना बोलो?
एक कर दो.
मित्रांनो, फायनली शॉपिंग अख्खी झालेली आहे आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे.
बघा, एवढं शॉपिंग झालंय, लय घेतलंय सामान <laughs> सगळं.
सगळं घेतलंय.
बघा, इथे पण आहे.
आणि मेन गोष्ट आपला केल्याचा पत्ता घेऊन आम्ही जिथे जिथे फिरता सगळ्यांना आम्हाला बघतात.
<laughs> भारी रिॲक्शन येतात.
हा, आणि पिशव्या अख्ख्या भरल्या, फुल झाल्या.
तुम्हाला पण आम्ही दाखवलं. लय जड झाले.
दाखव अजून कलर पण आहेत ना
दाखव. अजून इथे पण आहे
त्याच्यात आहेत ना सगळे. 3-3 पिशव्या आहेत आमच्या.
हो ना.
हा लक्कीच्या घरी पूजा आहे ना, शंकराची आहे ना?
हो हो, रुद्राभिषेक.
दर महिन्याला ठेवतात हे.
हो, एक महिना, एक महिन्यानंतर.
हा
आता एक महिन्यानंतर गणपती आहे.
आता गणपतीला पण माझ्या.
हा, गणपतीला लई मज्जा.
हा तुम्हाला आता गणपतीचा पण ब्लॉग बघायला भेटेल.
हा बघा, आता आमची ट्रेन चालली आहे.
आणि लगेच शॉपिंग पण आपली झाली मस्त.
स्वस्त स्वस्त पण भेटला ना, स्वस्त पण भेटला.
हा लगेच शॉपिंग झाली.
सकाळीचा टाइम होता.
हा स्वस्त झाला. 9 वाजता गेलो तरी सुद्धा आम्हाला स्वस्त भेटला सगळा.
हा, खूप खूप स्वस्त मिळाला.
हा
बघा कल्याण
आणि फुलं पण असे नव्हते खराब नव्हते, सगळे ताजेच होते सगळे.
फ्रेश फुल, फ्रेश, एकदम फ्रेश, सुगंधित, खूप चांगलं, लय भारी वाटलं.
हा फ्रेशच होतं. कसा वाटला माल? आता घरी गेल्यावरती दाखवतो तुम्हाला.
सगळं शॉपिंग काय केलंय काय नाही केलंय.
हा काय नाही केला काय केला. तर गाईज आता आम्ही हॉटेलला आलो पत्ती घेऊन.
चल
चला आता कामाला लागा. चला मित्रांनो आताच नाश्ता आलेला आहे.
आता आम्ही पोहोचलो टिटवाळ्याला.
हा टिटवाल्याला पोचलो आणि सामान बघा आपला असा आहे, घेऊन घेऊन थकलो. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहे. आणि मेंदूवडा बघा केवढा भारी गेले.
एवढा भारी दिसते बघा, चटणी पण भारी दिसते बघ, चांगलं आहे.
हा चला आता खाऊन येऊ. गाईज आता आम्ही घरी पोचलेलो आहे आणि सामान आता आणलेलं आहे.
बघा एवढं सामान घेतलंय
तुम्हाला आता सांगितलेलं आहे का घरी पोचल्याच्या नंतर दाखवतो का काय काय सामान आणलेलं आहे.
बघा. बघा, अरे पडला हे दुर्वा आहे, तुळस आहे, ते सम्मीचा काय बोलतात ते पानं आहे.
अरे दुर्वा पडला.
हे काय आहे माहित नाही.
हे तर मला पण नाही माहिती.
हे बाबाचं आहे, दतूर आहे, कमल आहे, अजून आणि हे आपला झेंडू आहे, झेंडू.
आणि हे सगळे झेंडूचे फुलं.
इथे बघा गुलाब, गुलाब खूप छान भेटला आम्हाला, एकदम फ्रेश भेटलाय.
हा गुलाब छान एकदम भेटले, मस्त भेटले.
आता इथे बघा, इथे हार भेटलाय. हार तुम्हाला दाखवतो केवढा प्रिटी हार आहे. हार बघा, बघा हार बघा, काय चांगलं वाटतंय,
सगळा फोर मार्केटला सगळा स्वस्त होता मस्त, म्हणून आम्ही पटापट पटापट शॉपिंग झाली आमची, म्हणून
मस्त आणि रिझनेबल रेट मध्ये भेटला आम्हाला. अर्धा तासात सगळं झालं,
नाही तर टाइम लागला असता शॉपिंग करायला.
लय टाइम. आता गणपती येणार ना, याचा रेट खूप वाढणार.
मग तरी सुद्धा गर्दी होती गणपती.
बघा फुलं घेतलाय. गर्दी गर्दी होती कारण आज सोमवार होता ना श्रावणचा, त्यामुळे.
हा गर्दी होती.
बघा हार बीर घेतलाय, फक्त फुलेच घेतले बघा, खूप खूप फुल घेतले,
फुल सगळे घेतले, मिक्स घेतले आणि सगळे जिथे ताजे भेटत होते तिथून तिथून घेतले आणि शोधून शोधून.
सगळे घेतले आणि रेट मध्ये मतलब चांगल्या रेट मध्ये भेटलाय. बघा हे आंब्याचे पाने आहे, इथे पण बघा हे फुले.
लय लय फुले आहे, अजून काहीच नाही. अजून हे मेन मेन मेन.
हा, केल्याचे पत्ते सगळ्यांना दाखवत दाखवत आले. तर काका आणि काकी पण इथे आहेत.
काका
आज आमची उपवास आहे. आज मी फलाहारी करतो आहे. साबुदाणा आणि चाय हे घेतो आहे.
साबुदाणा चाय घेतो.
हे उपवास मध्ये चालते.
काय हर महिने पूजा करते हो?
मी दरवर्षी रुद्राभिषेक श्रावण मास मध्ये करते.
गाईस, लक्कीच्या घरी पण पूजा चालू झालेली आहे.
हनुमान कहते हैं, दुनिया रचने वाले को भगवान कहते हैं और संकट हरने वाले को हनुमान कहते हैं.
टिक्का लावत होतो. शंकराची पूजा आहे.
दुनिया में काम कोई ऐसा नहीं है हनुमान के जो बस में नहीं है, हनुमान के जो बस में नहीं है. जो चीज मांगो वो पल में मिलेगी, झोली खाली खुशियों से भरेगी, झोली खाली खुशियों से. डम डम डमरू बजाना होगा, अरे मांगो राशन गणपति जी को लाना होगा, डमरू वाले बाबा तुमको आना होगा, और डम डम डमरू बजाना. ओ सावन के महीने में हम कांवर लेके जाएंगे, पावन गंगा जल से बाबा आपको नहलाएंगे. स्नानं समर्पयामि. यही दो जन कभी स्नान करा दें. त्रिपदायास्तु त्रिपदः धो लिया तो हाँ चलो.
धोल.
त्रिपदाः यास्य षट्पदाः विच्छन्दाः ओम यास्य सच्छन्दाः स्वदीपे संयन्तु हो.
यहाँ पे कनेक्शन हो गया. बैठ
ओम सप्तो महासच्छन्दसुआवृतः ओम सह प्रमाशः सप्तदैवाः पूर्वेखं पन्थानो मनुष्यो धीरानवाले वरे रक्तो न रश्मीन् ओम न जागतो दूरमुदयते ओम तदैव दूरमुखं ज्योतिघाम ज्योतिरेखं तन्मे मनः शिव संकल्पमस्तु.
इधर बैठ. किट्टू.
ओम त्रिपादूरमुदयते पुरुषं पादोस्य भवत् पुनः ततो विश्वव्यापतः. ओम.
जगपालनकर्ता नमः. ओम पशुपते नमः. ओम संगमेश्वर नमः. ओम दक्षेश्वर नमः. ओम घृणेश्वर नमः. ओम मणिमहेश नमः. ओम अनादि नमः. ओम ये फूलों का रखे हो. ओम हरि ओम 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 आशुतोषाय नमः. ओम विलोकेश्वर नमः. ओम विलोकेश्वर नमः. ओम अचलेश्वर नमः. ओम अभयंकरं नमः. ओम पातालकेश्वर नमः. ओम घोरेश्वर नमः. ओम सर्वधारी नमः. ओम त्रिलोकीदेश नमः. ओम हठयोगी नमः. ओम विश्वेश्वर नमः. ओम नागाधिराज नमः. ओम सर्वेश्वर नमः. ओम उमाकांत नमः. ओम बाबा जंगमेश्वर नमः. ओम
पंचानन राजे स्वामी पंचानन राजे.
बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी. ओम नमः
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बोलो हर हर बम, बोलो हर हर बम,
बोलो हर हर.
गाईज, आजचा सगळा मस्तपैकी झालेला आहे. पूजा पण मस्त झाली आणि आम्ही Gym ला गेलो सकाळी सकाळी, Fool Market ला गेलो आणि खूप मजा केली.
आता आम्ही थकलोय, पूजा झाली, हर हर महादेव. आता काहीच नाही. आता उद्या बघा, उद्या Gym
हा, उद्या बघा, उद्या जिमचा ब्लॉग येणार. आणि उद्या उठू का नाही उठू त्याची गॅरंटी नाहीये.
त्याची गॅरंटी नाही देऊ शकत आम्ही.
<laughs> लय थकलोय.
4 वाजता सकाळी उठतो की नाही आम्ही बघा.
हा, कारण की जाम थकलोय आम्ही, जाम थकलोय. कारण जिमला आपण गेलो, त्याच्यानंतर फुल मार्केटला गेलो.
हो ना, त्याच्यानंतर कल्याणला गेलो, कल्याणवरून ट्रेन घेऊन आलो. 3 पिशवी आपल्याकडे हे होते, बॅग होते.
ट्रेन घेऊन आलो
हा, आणि त्यानंतर पूजेला पण आपण होतो.
भाऊ,
बघा आता प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
ट्रेन घेऊन आलो. हे आमचा भाऊ ट्रेन घेऊन आलो.
प्रसाद दाखव, प्रसाद.
हे भाऊ,
असा प्रसाद आहे बघा.
तू ट्रेन घेऊन आलो.
तर चला आता काय, तर भेटूया नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
लड्डू दिला. तर चला, bye bye, good night.
चला bye bye bye
Bye bye, चला.
bye bye, good night, bye bye.